कागल तालुक्यातील मेतके गावात चिकोत्रा नदीवरील धोकादायक बंधाऱ्यावर नवीन पूल उभारावा या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. बाळूमामा मंदिराच्या दर्शनासाठी लाखो भाविक येणाऱ्या मार्गावर असलेला हा बंधारा अरुंद, असुरक्षित आणि अपघाताला निमंत्रण देणारा असल्यानं स्थानिक ग्रामस्थ आणि शिवसैनिकांचा आवाज बुलंद झालाय. कागल तालुक्यातील मेतके इथं चिकोत्रा नदीवरील धोकादायक बंधाऱ्यावर नवीन पूल उभारावा या मागणीसाठी शनिवार पाच जुलै रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. संत सद्गुरू बाळूमामा यांचं हे मूळ क्षेत्र असून महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आदी राज्यांमधून लाखो भाविक दरवर्षी बाळूमामांच्या दर्शनासाठी मेतकेमध्ये येतात. मात्र भाविकांना आणि स्थानिकांना ज्या बंधाऱ्यावरून यावं लागतं हा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा अत्यंत अरुंद आणि धोकादायक आहे. बंधाऱ्याला कुठलाही संरक्षण कठडा नाही. दोन वाहनं एकावेळी पार करू शकत नाहीत. आजूबाजूला थांबण्यासाठी जागाही नाही. अशा अपुऱ्या सुविधांमुळं इथं अपघात घडण्याचे प्रमाण वाढले. अलीकडंच मेतके गावचे बजरंग जाधव हे दुचाकीवरून जाताना नदीत पडले होते. सुदैवानं ग्रामस्थांनी त्यांना वाचवलं, पण प्रसंग अत्यंत गंभीर होता. या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं मेतके इथल्या बंधाऱ्यावर लक्षवेधी आंदोलन केलंय. शासनानं तातडीनं इथं नवीन पूल मंजूर करावा आणि भाविकांच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावलं उचलावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी तालुका प्रमुख जयसिंग टिकले, समीर देसाई, नितीन भोकरे, अमृत पाटणकर, संदीप कांबळे, राजू साबळे, विजय भोई, नितीश डावरे, महेश जाधव, सदानंद देसाई, नामदेव जाधव, पोलीस पाटील दयानंद दुर्गुडे, शिवसैनिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झाले होते.